आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळ, तालुका जत. माडग्याळ तालुका जयभीम तरुण मंडळ माडग्याळ आणि जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा माडग्याळ यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न, विश्वरत्न, महामानव, बोधिसत्व, प्रख्यात कायदेपंडित डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन अत्यंत श्रद्धा व आदराने साजरा करून महामानवाला अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून गावचे उपसरपंच माननीय बाळासाहेब सावंत, गावचे लोकनेते सरपंचांचे यजमान माननीय एम. एम. माळी सर, मार्केट कमिटीचे तज्ज्ञ संचालक माननीय विठ्ठलराव निकम, सोसायटी संचालक पांडुरंग तात्या निकम, भाजप युवा नेते लिंबाजी माळी, ग्रामपंचायत सदस्य जॅकलिन कोरे, हिट्टी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा शेखर शेट्टी, प्रसिद्ध दंततज्ज्ञ doctor Srivastava Kulkarni, Republican Party of India व बहुजन समाज पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. अतिथींच्या हस्ते महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. मार्गदर्शन करताना डॉक्टर कुलकर्णी म्हणाले, देशाला दिलेल्या डॉक्टर आंबेडकरांच्या योगदानामुळे आज भारत अखंडपणे विकासाच्या दिशेने वेगाने प्रगती करीत आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर शेखर शेट्टी यांनी भाषणात नमूद केले की, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा बाबासाहेबांचा संदेश भारताला पुढील अनेक शतकांपर्यंत मजबूत लोकशाहीची दिशा देईल. अध्यक्षीय भाषण करताना माननीय विठ्ठल बापू निकम म्हणाले, बाबासाहेबांमुळे बहुजन समाज सुखाने नांदत आहे. त्यांचे कार्य सर्व समाजाला प्रेरणादायी आहे. कार्यक्रमात कुमारी अक्षता लक्ष्मण कांबळे हिने त्रिशरण पंचशील घेत बुद्धवंदना सादर केली. गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत संतोष काटे यांनी केले, तर प्रास्ताविक आभार राजू कांबळे यांनी केली.
त्याला आमच्या तुमच्यासारखा एक सामान्य मनुष्य गेला आणि त्यांनी विचारलं, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, गुरु गोविंद सिंह यापैकी आदर्श कोण, श्रेष्ठ कोण, असा प्रश्न विचारला. ओशो हसले आणि असं म्हणाले, प्रत्येकाने जन्म घेतलेला काळ वेगळा होता, प्रत्येकाने जन्म घेतलेला प्रदेश वेगळा होता, त्याच्यामुळे एकमेकांची तुलना होऊ शकत नाही. हे सगळे श्रेष्ठ आहे. पण आमच्या तुमच्या समोरचा प्रश्न काय असला पाहिजे, यापैकी मी कुणाचा आदर्श घ्यावा? तर यापैकी आदर्श घेताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आदर्श होऊ शकतं का? तर नक्की होऊ शकतं. गरिबी होती तरी 16-16, 17-17 तास तो माणूस अभ्यास करत होता. आपण अभ्यास केला तर कोणत्याही क्षेत्रामध्ये अत्युच्च शिखर गाठू शकतो, हे बाबासाहेबांनी दाखवून दिलं. एक डिग्री आणि एक पीजी करण्यामध्ये आयुष्य जातं. या माणसाने 9 विषयामध्ये एमए केली आहे. त्याच्यामुळे संघर्ष केला, प्रयत्न केला, प्रामाणिकपणे काम केलं तर आपण यशाच्या शिखरावरती जाऊ शकतो. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान हे भारताचं संविधान आहे आणि ते घडवण्यामध्ये बाबासाहेबांचा खूप मोठा हात आहे.
खूप मोठा हात केवळ लिहिण्यामध्ये असं समजू नका, कारण त्या संविधान समितीमध्ये खूप शहाणी माणसं होती. चार वेड्या माणसांचं नेतृत्व करणं सोपं आहे, ते सांगेल तसं ऐकतात. शहाण्या माणसांना एकत्र आणून त्यांना योग्य दिशेने पुढे नेण्याचं काम, अवघड काम बाबासाहेबांनी केलं, म्हणून बाबासाहेब श्रेष्ठ आहे. पुन्हा महाडच्या चौदार तळ्याच्या सत्याग्रहावेळी सुद्धा त्यांनी केलेलं भाषण हे मानवतेला अंतःकरणापासून हलवून ठेवणारं भाषण आहे. तुम्ही जनावरांना तिथे पाणी पिऊ देता आणि माणसाला, माणूस म्हणून जन्माला आलेल्या माणसाला पाणी पिऊ देत नाही का, असा विचारलेला प्रश्न त्याच्याने अनेकांचं अंतःकरण हेलावून गेलं. तथाकथित सवर्ण, तथाकथित उच्चवर्णीय लोकांनी सुद्धा उदार मनाने नंतर आलं, तुम्ही सुद्धा मनुष्य आहे, आम्ही सुद्धा मनुष्य आहे, म्हणून ते सगळे मिळून पाणी पिऊया. हे बाबासाहेबांच्या एका वाणीने शक्य झालं. अशी अमोघ वाणी सुद्धा बाबासाहेबांकडे होती. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हिराकूड नावाचं जे सर्वात लांब असं धरण आहे, त्या धरणाचा इंजिनियरनी काढलेला जो कॉस्ट होता, म्हणजे एकूण त्याचा अंदाजपत्रक होतं, फक्त त्याच्या 46% रक्कम मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नैसर्गिक साधन संपत्ती वापरून हिराकूडचं धरण बांधलंय. त्या धरणामुळे ओडिसामधल्या साधारण 34% लोकसंख्येला खायला अन्न मिळतंय, शेतीला पाणी मिळतंय, मासेमारी करण्यासाठी मिळतंय, नावारिकांना उद्योग मिळतोय. अशा अनेकांचं जीवन बदलण्याचं काम सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. अशा महान मानवाचा गुण संघर्षाचा, कष्टाचा, प्रामाणिकपणाचा आणि सर्वात मोठा म्हणजे आजपर्यंत अन्याय झालाय, असं झालंय, तसं झालंय, या गोष्टीचा भांडवल नाही.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.